नमस्कार मंडळी, Pride Kokan Properties तुमचं स्वागत आहे. हायवे लगत तयार असलेलं आणि विक्रीसाठी उपलब्ध असलेलं असं घर तुम्ही शोधत आहात का? घर खरेदी करून घराच्या आजूबाजूला असलेल्या उर्वरित जागेत तुम्हाला एखादा व्यवसाय करायचा आहे का? तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. किमतीसहित संपूर्ण माहिती या व्हिडिओतून तुम्हाला मिळणार आहे. मंडळी, आज आपण पाहत असलेली प्रॉपर्टी ही मुंबई गोवा या हायवेला लागूनच आहे. ग्राउंड प्लस वन अशी रचना असलेलं असं हे घर आहे. आपण आता ग्राउंड फ्लोअरवर आहोत. ग्राउंड फ्लोअरवर एकूण पाच रूम्स आहेत. टॉयलेट बाथरूमची व्यवस्था देखील ग्राउंड फ्लोअरवर करण्यात आलेली आहे. ग्राउंड फ्लोअरचा वापर तुमच्या व्यवसायाकरता देखील तुम्ही करू शकता. जसं की जर तुम्ही व्यवसायाने डॉक्टर असाल तर ग्राउंड फ्लोअरचा वापर तुम्ही क्लिनिक अथवा डिस्पेन्सरीसाठी करू शकता किंवा कॉलेज स्टुडंटना ग्राउंड फ्लोअरवरील रूम्सच्या भाडेतत्वावर देखील देऊ शकता. त्याचबरोबर घरासमोर असलेल्या जागेत हार्डवेअर स्टोअर देखील उभारू शकता. आता आपण वरील फ्लोअरवर जाऊ. वरील फ्लोअरवर जाण्याकरता बाहेरूनच जिन्याची व्यवस्थाही करण्यात आलेली आहे. सर्व रूम्स या आकाराने मोठ्या आहेत. वरील फ्लोअरवर लिव्हिंग रूम, तीन बेडरूम्स, किचन आणि टॉयलेट बाथरूम तसेच बाल्कनीज अशी व्यवस्था केलेली आहे. कनेक्टिव्हिटीचा विचार करता जवळची मोठी बाजारपेठ, दवाखाने, शाळा, कॉलेजेस हे sindhudurg जिल्ह्यातील कणकवली तालुक्यात नांदगावजवळ उपलब्ध आहेत. नांदगाव शहरापासून ही जागा जवळच आहे. आजूबाजूला खूप सारी लोकवस्ती आहे. मंडळी, आता आपण घराच्या किमतीबद्दल बोलू, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन न विसरता ऑन करा. मंडळी, Pride Kokan Properties अनेक प्रॉपर्टी पर्याय उपलब्ध असतात. तुम्हाला बीचजवळ प्रॉपर्टी खरेदी करून त्यातून प्रति महिना चांगलं पॅसिव्ह इन्कम मिळवायचं असेल तर तशा प्रॉपर्टीज देखील आमच्याजवळ उपलब्ध आहेत. किंवा तयार बंगलोज, एन ए प्लॉट जर तुम्हाला खरेदी करायचे असतील तर ते देखील आमच्याजवळ उपलब्ध आहेत. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा WhatsApp मेसेज करा. लवकरच आम्ही तुमच्याशी संपर्क साधू. तर मंडळी, आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीबद्दल बोलू.
एकूण आठ पॉईंट चौसष्ट गुंठे एन ए जागा, त्यामध्ये दोन हजार आठशे चौरस फूट आकाराचं मजबूत बांधकाम असलेलं ग्राउंड फ्लोअरचा कमर्शियल वापर करता येईल आणि वरील फ्लोअरचा स्वतःकरता राहण्यासाठी वापर करता येऊ शकेल असं भर वाडी वस्तीत असलेलं घर, भविष्यात कमर्शियल वापर देखील करता येईल अशी घरासमोर असलेली मोकळी जागा आणि त्या जागेला असलेला सुमारे सत्तर फूट लांबीचा रोड फ्रंटेज, घराच्या आजूबाजूच्या परिसरात नारळ, हापूस आंबा, फणस, सुपारी इत्यादी झाडांची केलेली लागवड, जागेमध्ये स्वतःच्या मालकीची असलेली पाण्याची विहीर, स्वतंत्र सातबारा, एन ए, टायटल क्लिअर असलेल्या अशा या घराची विक्रीतून अपेक्षित असलेली किंमत ही रुपये एक कोटी पंधरा लाख, थोडीफार निगोशिएबल अशी आहे. मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचे लाईक्स आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देत असतात. तर मंडळी, तुम्हाला ही प्रॉपर्टी खरेदी करायची असेल आणि त्याकरता साईट व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या दूरध्वनी क्रमांकावर शक्य तितका आधी संपर्क साधा आणि तुमची साईट व्हिजिट करण्याची तारीख आणि वेळ निश्चित करा. तर मंडळी, पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रॉपर्टी अपडेटसहित. धन्यवाद.